दादा, एका मंत्री आणि संत्र्याची पोरगी राहिली असती ना दादा, तिची अब्रू लुटली असती ना आतापर्यंत, तर त्या नराधमाला फाशीची काळी पाण्याची सजा झाली असती का? समजलं काय? पण मालेगावातली जी पोरगी आहे ना दादा, चिमुकली आहे ना, ते एक सर्वसामान्याची पोरगी आहे. त्या कारणामुळं दादा इथला वेळ चालला त्या नराधमाला शिक्षा होण्यासाठी. कळलं काय? कारण इथं पण पैसा बघितला जातो. कारण दादा, हे सरकारमध्ये जे लफंगे लोक आहे, हरामखोर लोक आहे, मादरचोद लोक आहे, हे लोक पैशाचे भुकेलेले आहे, कुत्रे आणि लोळतात दादा. हे सर्वसामान्य स्त्री असो या महिला असो, कोणीही पण असो, यांना न्याय मिळत नाही दादा, यांना न्याय मिळत नाही. महाराष्ट्र किती पेटलेला आहे, महाराष्ट्र त्या मुलीला न्याय देण्यासाठी एवढा पेटलेला आहे की त्यांनी रोज रस्त्यावर उतरलेला आहे दादा. तरी पण सरकार इग्नोर करत आहे. इग्नोर का करत आहे? एकच मुलीची आतापर्यंत बळी झाली असेल का? अरे, अशा अचानक किती अशा मुली आहे की त्या बळी पडलेल्या अशा नराधमाच्या साह्याने. नांदेडमध्ये पण अशी एक घटना घडलेली आहे. हां, विचार करा चुकती गोष्ट आहे दादा. माझं मत एकच आहे की हे हरामखोर लोक पैशाने विकला जातात दादा. वकील जे नराधम लोक असतात ना, भोगी असतात ना, अब्रू लुटणारे असतात ना, यांना वकील मिळतो दादा. सरकारी मिळतो, प्रायव्हेट मिळतो, चांगला चांगला वकील मिळतो त्यांना. कारण यांच्याजवळ पैसा असतो दादा. आणि यांच्याजवळ पैसा असतो आणि कोर्टामध्ये काय कबुली करतात की याने केलंच नाही. मग काय करणार दादा? इथे खरंच चालत नाही रे. इथं खोट्याच्या मागं भरपूर लोक असतात, खऱ्याच्या मागं कोणी नसतात दादा. आणि ह्या चिमुकलीवर अत्याचार झाला, याचं मला खूप दुःख आहे. कारण त्या दादाची तर मुलगीच आहे, ती माझी पण मुलगी आहे, ती अंगणवाडी शिकणारी मुलगी दादा. तो थोडं बोलणं तिचं शब्द दादा त्या मुलीचे रे. पण माय एकच म्हणणं आहे, असं कसं रे सरकार, असं कसं? मुख्यमंत्री फडणवीस मामा, काय चाललं राजे हो तुमच्या महाराष्ट्रात हो, काय चाललं? वाटत नव्हतं मामा तुमच्या राज्यात असं होणार म्हणून. कारण तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणी लाडक्या बहिणी करून टाकल्या, स्वतःच्या बहिणी करून टाकल्या आणि बहिणीचा संग असा अत्याचार होऊन राहिला की 3 वर्षाच्या बहिणीचं शोषण करत आहे तर 70 वर्षाच्या बहिणीचं शोषण करत आहे. मामा, असं कसं हो? हा, तुम्ही तरी लाडकी बहीण योजना काढली ना, आणि ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या बहिणी मुख्यमंत्र्याच्या बहिणी आहेत, अलत्या भलत्याच्या बहिणी नाही, मुख्यमंत्र्याच्या बहिणी आहेत, मुख्यमंत्र्याच्या. कारण मुख्यमंत्री हा जग महाराष्ट्राचा कारभार सांभाळत असतो आणि त्याच्या बहिणी आहेत आणि तिच्या बहिणीचे हाल असे होऊन राहिले.
विचार कराजोगती गोष्ट आहे. शरम वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनो, का तुम्ही अशा लोकांना तुम्ही सक्का भाऊ बनवता, लाडका भाऊ बनवता. तो तुमची अब्रू वाचवू शकत नाही, तो तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, तो तुम्हाला कुठल्या गोष्टीची सवलत देऊ शकत नाही, तो नराधमाला शिक्षा देऊ शकत नाही. मग हा कोणचा भाऊ? तो भाऊ तर तो होता हा छत्रपती शिवाजी महाराज. त्याच्या काळात तर कोणच्या योजना नव्हती, त्याने पैसे वाटले नव्हते. वाटले होते काय? त्या काळात पैसे नव्हते वाटत. पण छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळात कोणची योजना नव्हती. त्या काळात फक्त एकच योजना चालत होती, लाडकी बहीण संरक्षण योजना. म्हणजे 2 वर्षाची महिला असो या 2 वर्षाची मुलगी असो या 70 वर्षाची म्हातारी असो, सुरक्षित राहायची. तिचं कोणी शोषण नाही करायचं, कोणी अत्याचार करायचा नाही. अत्याचार करत होते तर त्याला तुडवल्या जात होतं, त्याला काळ्या पाण्याची सजा दिली जात होती. मग विचार करा मामा, आणि तुम्ही तर महाराष्ट्राचे भाऊ आहात लाडके. महाराष्ट्रातल्या बहिणी तुमच्या सख्या बहिणी करून ठेवल्या तुम्ही. तुम्ही बहिणीला दर महिन्याला पैसे देता, 1500 देता. मग माय म्हणणं एकच करा का तुमच्या इकून काही होत नसल तर खुर्ची खाली करून द्या, खुर्ची खाली करून द्या दादा. तुमच्या बहिणीचं तुम्ही सुरक्षा नाही होऊ शकत तुमची इकून, तर बिंदास सांगून द्या बहिणीले का बाई, माईकून तुमची सुरक्षा होत नाही, तुमची अब्रूची रक्षा होत नाही, तर मी राजीनामा देऊन देतो बा. मामा, असं करून घ्या, कारण मामा तुमची गरज आहे हो. माय बोलणं व्यर्थ आहे हो, अडाण चोट आहे मी, पण गोष्ट सांगतो तुम्हाला, मी व्यर्थ आहे बोलणं माया सांगतो, कारण आता अब्रू वाचवण्याची गरज आहे हो मामा, आता अब्रू वाचवण्याची गरज आहे. मला सांगा मामा, तुमची लाडकी बहीण बरोबर नाही का? लाडक्या बहिणीची पोरगी तुमची कोण झाली? भांजी झाली, झाली ना? सांगा मले, तुमची मुलगी राहिली असती तर, तुमची मुलगी राहिली असती तर तुम्ही कसं केलं असतं? तुम्ही तर पुरा महाराष्ट्र पेटवला असता बाप्पा. आतापर्यंत त्या माणसाला सजा काळ्या पाण्याची झाली असती. मामा, हात जोडून विनंती करतो मामा तुम्हाला, त्या नराधमाला शिक्षा द्या तर द्या, आणि असं महाराष्ट्रात कोणचं प्रकरण घडलं पाहिजे नाही, कारण नांदेडमध्ये पण प्रकरण घडलं मामा हे असंच. विचार करा ती गोष्ट आहे. तुम्ही असताना, तुमचं राज्य असताना, तुम्ही मंत्री असताना, तुम्ही मुख्यमंत्री असताना, तुम्ही महाराष्ट्राचे लाडके भाऊ आहात, लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आहात तुम्ही मामा, तरी असं होऊन राहिलं हो. असं नव्हतं व्हायला पाहिजे मामा.
कारण ही परिस्थिती एवढी नाजूक आहे मामा, का 3 वर्षाची, 2 वर्षाची मुलीला पण सोडत नाही हे नराधम. विचार करा गोष्ट आहे. मला सांगा मामा, लाडक्या बहिणीला 1500 न देता आपण 500च द्या, पण तिची अब्रूची रक्षा करा. कळलं काय? लाडक्या बहिणीला 1500 न देता 500च द्या, पण तिच्या अब्रूची रक्षा करा, तेव्हाच तुम्ही खरे भाऊ ठरणार. नाहीतर एकच म्हणान, पैशाने बहिणी बनवल्या तुम्ही, दुसरा काहीच नाही. कारण मताची आली कडकी म्हणून केल्या तुम्ही बहिणी लाडकी, हेच एवढंच म्हणणार मग मी तुम्हाला. कारण तुमच्या बहिणीला पैशाची नाही गरज हो, कारण सांभाळणारा तिचा नवरा आहे, तिचा परिवार आहे. आता पहिले सांभाळत होता, आता पण सांभाळत आहे. हां, तिची अब्रूची रक्षा ते तुम्हाला करा लागन, कारण नवरा अब्रूची रक्षा करू शकत नाही हो. तो पोटाचं पाहीन का वावरातलं पाहीन का पैशाचं पाहीन का घराचं पाहीन का परिवाराचं पाहीन, कुठं कुठं लक्ष देणार हो? कारण लक्ष तुम्हाला द्यायला पाहिजे तुमच्या बहिणीवर. समजलं काय? कारण बहिणीवर लक्ष भाऊ देत असतो दादा. समजलं काय? बहिणीची अब्रू वाचवणारा भाऊ असतो. जसा रावणानं आपल्या बहिणीची अब्रू वाचवण्यासाठी रामायण घडलं होतं, तसं तुम्हाला रावण बना लागत. समजला काय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मामा, तुम्हाला रावण बना लागन हो. कारण आता रावणाला लोक दोष देतात, पण रावण चांगला होता, कारण त्याने बहिणीची इज्जत वाचवण्यासाठी त्याने असं केलं. कळलं? बहिणीसाठी केलं त्याने. पण आता तुम्ही तर राज्य रावण तर नाहीच, तुम्ही तर परमेश्वर आहात तुमच्या बहिणीसाठी, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीसाठी. कारण तुम्ही तुमच्या बहिणीनं तुम्हाला निवडून दिलं, खुर्चीवर बसवलं. कशासाठी बसवलं? का पैसे द्यासाठी बसवलं ना? तुम्ही पैसे नका देऊ त्याला, तिची अब्रू वाचवा फक्त, दुसरं काहीच नाही. आणि नराधमाला शिक्षा द्या, हे माझं मत आहे. कारण महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणींनो, माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्या महाराष्ट्रातल्या लाडका भाऊ जो मुख्यमंत्री आहे, खुर्चीवर बसवलेला आहे, तो तुम्ही बसवलेला आहे ना? मग तुमची अब्रू का वाचू शकत नाही तुमचा भाऊ? मला हेच उत्तर द्या. कमेंट करून सांगा मला का महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनो, का तुमचा भाऊ तुमची अब्रू का वाचू शकत नाही? तुमचा भाऊ तुम्हाला दर महिन्याला 1500 देतो, पण मलाही सांगा का तुमची <clears throat> अब्रू हे काय फक्त रस्त्यावर पडलेली आहे काय? 1500 रुपयाची लायकीची अब्रू आहे का तुमची? तुमच्या अब्रूची एवढाच मोल आहे का? 1500 रुपयाच मोल आहे का तुमच्या अब्रूचा? आ? महिलेची अब्रू गेल्यावर वापस येत नाही, हे लक्षात ठेवजा. कारण महिलेची अब्रू हे झाकलेलीच बरी असते, उघडी नसते. आणि 1500 रुपयात तुम्ही महिलेची अब्रू एवढी सस्ती झाली? माझं एकच म्हणणं आहे, 1500 न देता तुम्ही 500 द्या, पण महिलेची अब्रू वाचवा. कारण आजकाल कुत्रे, नराधम, भ्रष्टाचारी असे गली गलीनं घुमत आहे आणि नोचण्याचा प्रयत्न करत आहे. चिमुकल्याला नसवत आहे, तर 70 वर्षाची म्हातारीला समजलं काय? आणि माझा एकच म्हणणं आहे महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याला की मुख्यमंत्री साहेब, झोपू नका, जागे व्हा. कारण आता तुम्हाला जागं व्हायचं आहे. कारण महाराष्ट्रातल्या चिमुकलीचा बळी चाललेला आहे, त्यांना नोचण्याचा प्रयत्न करत आहे, त्याचा शोषण होत आहे. तर तुम्ही फक्त न्यूज बघून राहिले, दुसरं काहीच करून राहिली. तुमची मुलगी राहिली तर तुम्ही काय केलं असतं, याचा मला प्रश्न द्या आणि प्रश्नाचं उत्तर द्या. तर दादा, हा जास्तीत जास्त देवेंद्र फडणवीस मामाला शेअर करा. जय जवान जय किसान. काही चुकीचं बोललं असेल मला क्षमा करा.